गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस नमस्कार माझ्या नाव पूनम श्रीकांत कोटार आहे मी खूप मनापासून थँक्यू म्हणते मी शब्द खूप छोटा पडणार त्यांच्यासाठी त्यांनी खूप मोठा माझ्यासाठी काम केले त्या स्टॉलच हे करत होतं गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी महोत्सव चालू केलं होतं ते स्टॉल मध्ये दोन अशा काम हे केली होती स्टॉल टाकली होती पण ते स्टॉलमुळे मला खूप चांगला आणि तिकडे चांगलं पैसे पण भेटले चांगले ग्रोथ झाले आणि आता त्यांच्यामुळे आता मध्ये एक कॅन्टीन आहे ते उडपी कॅन्टीन म्हणून ते आहे जैवजय टॉकीस आणि दादा लाईट कॉसमोस खाली आहे हे स्वप्न मध्ये पूर्ण झाले संगी दादांमुळेच झाले त्यांच्यामुळे मला हे मनात जे माझे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार आणि विलासपूर गोळीबार मैदान आयोजित आपलं उत्पादन आपली बाजारपेठ या संकल्पनेवर आधारित प्रभागातील महिला आणि बचत गटांनी बनवलेल्या वस्तू खाद्य पदार्थ विक्री आणि व्यवसाय प्रोत्साहनासाठी गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक दहा अकरा आणि बारा जानेवारी रोजी गजानन गार्डन समोरील मैदान विलासपूर सातारा इथं अधिक माहिती आणि स्टॉल नोंदणीसाठी संपर्क गणेश नलवडे नव्याण्णव बावीस बावीस नव्वद सत्याऐंशी आणि निलेश पाटील सत्त्याण्णव सहासष्ट तेहतीस बारा एकवीस निमंत्रक संग्राम बर्गे प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रोत्साहन देऊन बनवतीला सक्षम गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी होणार आता प्रत्येक जण गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस